मध्ये कुणीच येणार नाही. आता तुझं एक राज्य आहे आणि माझं एक राज्य आहे. तिसरा भाग सांगितला, बाईल मेली मुक्त झाली आणि देवे माया सोडविली. पत्नी मरण पावली त्यावेळेला मला आनंदच झाला. लेकरू मेल्याच्या नंतर कुणाला आनंद होईल का? पोर मेले बरे झाले आणि देवे माये विरहित केले. विठो तुझे माझे राज्य नाही दुसऱ्याचे काज. तसं नारदजी म्हणू लागले. एका साईडने ईश्वरानं माझ्यावर कृपा केली, माझी आई मरण पावली, आता मला कोणीही चाडवू शकत नाही, मी अरण्यामध्ये जाणार. आईचा असणारा उत्तर क्रियेचा भाग केला आणि उत्तर दिशेला नारदजीनं असणारा रस्ता पकडला. अरण्यामध्ये गेले. अरण्यामध्ये घनघोर असणाऱ्या अरण्यामध्ये थोडंसं पाणी पिलं, एकांतवासामध्ये असणारे बसले आणि बसल्याच्या नंतर ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय नामाचा जप केला. आणि नामाचा जप केल्याच्या नंतर सगळे विकार सोडून दिले. तेवढ्याच वेळामध्ये परिणाम असा झाला की भगवंतानी डोळे झाकल्याच्या नंतर साक्षात्कार म्हणून भगवंतानं आपली असणारी मूर्ती डोळे झाकून त्याला दर्शन दिलं. आता सुद्धा तुम्ही म्हणाल डोळे झाकून देवदर्शन कसा काय देतो? डोळे उघडे ठेवूनही तुम्हाला देवाची मूर्ती पाहता येते आणि डोळे झाकून सुद्धा तुम्हाला देवाची मूर्ती पाहता येते. तुम्ही म्हणाल कसं काय? उदाहरणार्थ एखाद्या वेळेस तुम्ही पंढरपूरला जर गेलेले असाल आणि त्या विठुरायाची मूर्ती जर तुम्ही बघितलेली असेल तर तुम्ही इथं डोळे झाका, इथं डोळे झाकून जशाला तशी मूर्ती तुमच्या डोळ्याच्या समोर येते, बरोबर? आणि डोळे उघडे ठेवून पंढरपूरला जा तरी ती मूर्ती तुमच्या डोळ्याच्या समोर त्या ठिकाणी दिसते. म्हणून नारदजीनं डोळे झाकले तर डोळे झाकून ती ईश्वराची असणारी मूर्ती भगवंताची दिसू लागली. तेवढ्याच वेळामध्ये नारदजीला असं वाटलं, डोळे झाकून मूर्ती एवढी चांगली दिसते, आता कमीत कमी एक काम करावं, डोळे भरोनिया पाहीन तुझे मुख आणि तेची मज सुख देई देवा. आता मी काय करणार? डोळे झाकून देवानं मला ही मूर्ती दाखवलेली आहे, आता मी डोळे उघडे करणार आणि भगवंताची मूर्ती पाहणार. पण तेवढ्याच वेळामध्ये घटना अशी घडली, डोळे उघडे करायला आणि त्या डोळ्याच्या समोरून मूर्ती असणारी अदृश्य होऊन जायला. आता नारदजीला असणारा त्या ठिकाणी दुःखाचा असणारा डोंगर कोसळला. मोठमोठ्यानं रडू लागले, देवा एकदा तरी या ठिकाणी असणारा आम्हाला दर्शन दे, आता फक्त एकदा. जसं गोपिका श्रीकृष्ण भगवंताला म्हणू लागल्या, कन्हैया रे जग जेठी
कन्हैया रे कान्हैया रे कान्हैया रे जग जेठी, कान्हैया रे.
कानया रे कानया रे
जग जे कन्हैया रे कन्हैया रे कन्हैया रे जग जेठी कन्हैया
कानया रे कानया रे कानया रे जगजे
ओ कान्हैया रे कान्हैया रे कान्हैया रे जग जेठी.
देई भेटी एक वेळा, देई भेटी एक वेळा,
देई भेटी एक वेळा, देई भेटी एक वेळा,
देई भेटी एक वेळा, देई भेटी एक वेळा.
देई भेटी एक वेळा, देई भेटी एक वेळा.
कानया रे कानया रे जगजेठी, कानया रे कानया रे जगजेठी,
कान्हैया रे जग जेठी, कान्हैया रे जग जेठी, कान्हैया रे
जगजेठी.
कन्हैया रे जग जेठी अन देई भेटी एक वेळा. महाराज एक वेळा असणारी या ठिकाणी भेट दे, पण श्रीकृष्ण भगवंतांनी त्या नारदजीला असणारी भेट पुन्हा दिली नाही. आणि आकाशवाणी मार्फत नारदजीला सांगण्यात आलं, आम्ही कच्च्या योग्याला भेट देऊ शकत नाही, जो पक्का योग्य आहे ना त्यालाच आम्ही भेट देतो, कच्च्या असणाऱ्या योग्याला भेट देत नाही. नारदजीनं काय केलं, हजारो वर्षाची पुन्हा तपश्चर्या केली. या सृष्टीचा प्रलय झाला आणि सृष्टीचा प्रलय झाल्याच्या नंतर ब्रह्मदेवाच्या शरीरामध्ये प्रविष्ट झाले. ब्रह्मदेवाचं असणारं शरीर शेषशाही भगवंताच्या शरीरामध्ये लीन झालं. पुन्हा सृष्टीची निर्मिती होत असताना नारदजीचा असणारा जो काही जन्माचा भाग सांगितलेला आहे ना, तर पुन्हा असणारा मरीची ऋषीच्या सोबत नारदजीचा असणारा जन्म झाला. नारदजीनं सांगितलं, पहिल्या जन्मामध्ये श्रीकृष्ण भगवंताची मी कथा गुणगान त्या ठिकाणी केलं, म्हणून आजच्या जन्मामध्ये या ठिकाणी मी नारद झालो.
या जन्मामध्ये कुणी श्रीमंत असेल, त्याला कुठली कला अवगत असेल तर त्यांना असं समजायचं, पाठीमागच्या जन्मामध्ये या ठिकाणी काहीतरी मी असणारं पुण्य केलेलं आहे, म्हणून या ठिकाणी आज मी भाग्यवान आहे. अशा स्वरूपामध्ये नारदजींना असणारी स्वतःचा असणारा त्या कथेचा भाग सांगितला. पुढं अश्वत्थाम्यानं द्रौपदीच्या असणाऱ्या पुत्रांना त्या ठिकाणी ठार केलं. जे असणारे पुत्र शयन करत होते, झोपत असणाऱ्या ज्या काही मुलाला आहे, गाढ झोपी गेलेली आहे, त्यांना असणारं ठार करून टाकलं. त्यावेळेला अश्वत्थाम्याला पकडलं आणि श्रीकृष्ण भगवंतानं सांगितलं, हा ब्राह्मण आहे आणि ब्राह्मण म्हटल्याच्या नंतर शक्यतो त्याची हत्या करायची नसते. मग एक काम करा, त्याच्या डोक्यावर असणारा एक मणी होता आणि तो असणारा जो मणी आहे तर तो असणारा मणी काढून घ्यायचा आणि त्याला धक्के देऊन असणारं बाहेर घालवायचं. ज्यावेळेला तो मणी काढून घेतला आणि मणी काढून घेतल्याच्या नंतर मग मात्र धक्के देऊन त्याला घालून दिलं. त्या अश्वत्थाम्यानं पुन्हा बाण असणारी सोडण्याकरता सुरुवात केली. अभिमन्यूची असणारी पत्नी उत्तरा, त्या उत्तरेच्या गर्भाशयामध्ये जो असणारा बालक होता आणि तो पांडवांचा वंशज होता, म्हणून तो गर्भ संपवण्याकरता अश्वत्थाम्यानं बाण सोडले. त्यावेळेला ती उत्तरा श्रीकृष्ण भगवंताकडे धावत धावत आली आणि सांगू लागली, देवा माझ्या या गर्भाचं असणार तू रक्षण कर. का मला माझी काळजी नाही, पण पांडवांचा वंश चलवण्याकरता पांडवांच्या कुळामधला असणारा हा शेवटचा वंशज आहे आणि जर हा ठार झाला तर पुन्हा या वंशामध्ये कुणी जन्माला येणार नाही. म्हणून या ठिकाणी काही करा देवा तुम्ही, पण या गर्भाचं असणारं संरक्षण झालं पाहिजे. त्यावेळेला अश्वत्थाम्यानं काही बाण सोडलेले होते, ब्रह्मास्त्राची योजना केली होती. श्रीकृष्ण भगवंतांनी अंगुष्ठ मात्रा एवढं रूप पकडलं, जसं आपल्या हाताचा अंगठा असतो ना, त्याच्यापेक्षा लहान रूप पकडलं. जी उत्तरा होती त्या उत्तरेच्या मुखावाटा आतमध्ये प्रवेश केला. जो गर्भ होता ना, त्या गर्भाच्या ठिकाणी गेल्याच्या नंतर 5-6 महिन्याचा असणारा बालक आणि त्या गर्भाच्या साईडनं श्रीकृष्ण भगवंत हातामध्ये शंख चक्र गदा असणारी आयुध घेऊन तिथं असणारा तो भगवंत सारखा असणारा त्या ठिकाणी फिरू लागला. घेऊन या शंख चक्र गदा आणि हाची धंदा करीतो, भक्ता राखे पाया पासी अन दुर्जनासी संवारी. त्या उत्तरेच्या गर्भाशयामध्ये असणारा जो काही बालक होता त्याचा असणारं संरक्षण केलं. कालांतरानं तो बालक जन्माला आला आणि जन्माला आल्याच्या नंतर धर्मानं भरपूर असणारा मोठा त्याचा कार्यक्रम केला, ज्याला आपण बारसं म्हणतो. त्याचं नामकरणाचा असणारा विधी व्यवस्थित दानधर्म असणारे त्या ठिकाणी केले आणि त्याचं नाव ठेवायचं होतं. त्यावेळेला नाव ठेवत असताना काय नाव ठेवावं, काय नाव ठेवावं म्हणून ज्यावेळेला त्या लेकराला लोक पाहण्याकरता येऊ लागले त्यावेळेला सगळे लोक लेकराकडे पाहायचे आणि लेकरानं लोकाकडे पाहायचं. तुम्ही म्हणाल एवढं लहान लेकरू पण ते लोकाकडे का पाहत होतं? त्याचं एक कारण होतं. ते प्रत्येक माणसाचा चेहरा निरखू लागलं की ज्यावेळेला मी आईच्या गर्भाशयामध्ये होतो त्यावेळेला मी वाचणार नव्हतो.